गौतम आबा माने असतील, पोपट आबा असतील, तसेच कुडूचे माझे वस्ताद असतील, गोडके असतील, आमचे नंदुभाऊ पांढरमिशे वैरागचे असतील, प्रत्येक मैदानाला उपस्थित राहते ती आणि माझ्या मैदानचं, आमच्या लोखंडे परिवारांच्या मैदानचं स्वभाव वाढवते ती आणि प्रत्येक वर्षी मैदानाला चांगल्या ह्यानं साथ देते ती. आणि सततच आम्ही ही मैदान आज जवळजवळ 11 वर्ष झालं मैदान करतोय त्याला. कोरोनाच्या काळात काहीतरी 1 ते 2 वर्ष थांबल्या गेलं मैदान, नाही तर मैदान आम्ही थांबवत नाही, मैदान आम्ही करतो. यांचा सपोर्ट आम्हाला मैदानाच्या बाबतीत, कुस्त्या जोडण्याबाबतीत प्रत्येक वेळी प्रत्येक मैदानात कुस्त्या जोडायला गौतम बाबा असतील, पोपट आबांचं के युवराज केचे सर असतील किंवा शेंडगे सर असतील, ह्यांचे प्रत्येक रावाप असतील, ह्यांचं सहकार्य कुस्त्याने आम्हाला रावाप असतात. आणि कुस्त्या वरच्याच जाहिराती कुस्त्या त्या सतत सोमनाथ दडस समालोचक नवीन तयार झालेले, तसंच सर्वच आणि लोखंडे कुटुंब परिवार सगळ्या एका मतानं एका जागेला येणं, प्रत्येकाला पैसे काय आम्ही वर्गण बिरगण काय घेत नाही, आम्ही लोखंडे कुटुंब सर्वजण माझ्याजवळ आणून पैसे देते ती आणि तोंडातनं शब्द येईल त्या पटरीत कुठलाही लोखंडे परिवार चुलत भाव असेल, चुलता असेल, चुलता असलं तरी वडिलांचे सख्खे चुलत भाव असले ती सुद्धा कधी पैसे देण्याबाबतीत कधी त्यांना मागायची गरज पडत नाही. प्रत्येक मैदानाला किती लागते ते केवढं घेणार ही सुद्धा विचार नाही त्यांनी. त्यांनी प्रत्येक मैदानाला मला सहकार्य करून सगळ्या भावकी आम्ही एकत्र येऊन सर्वच त्यांनी केवढं का मैदान घेणार ती काय सांगेल तोंडातनं शब्द येईल, 50-50 द्या, 25-25 द्या, लाख लाख रुपये द्या, तरी त्यांची तयारी आहे, केवढंही मोठं घ्या. पण मला कसं वाटतं ही टिकाव असावं, कुणाला लय ही पडू नये आणि प्रत्येक वर्षी ते आणून माझ्यामध्ये पैसे देते आणि मैदान चांगल्या पटीत करतो. ही काय पावते बिवते नसते ते आणि ही पुण्यतिथीचं मैदान आहे आणि ही आपण वर्गण मागणं किंवा गावातनं पुस्तक पावते काढणं, कुणाला तर पैसे मागणं ही करत नाही. हा, ज्याची इच्छा आहे ती कुस्ती लावतं. एक नंबर 2 आमचे ते वाघ आबासाहेब वाघ, कृषी केंद्र अभिजित वाघ आहेत, ते सततच मैदानाला कधीच त्यांना पैसे न मागता सुद्धा ते चालले तिथं मैदानात आणून पाकिट देणार. किती काय ती बोलतच नाही, ती काय 11,000 देणार किंवा 20,000 देणार, असे बरेच प्रेम करणारे लोखंडे कुटुंबावर गावाचं प्रेम आहे आणि जोडीदारांचं प्रेम आहे आणि या समालोचकवाल्यांचं प्रेम आहे, एवढंच ही करतो आणि आजचं मैदान संपलं असं जाहीर करतो.
6015 फेटे बांधले. आजचा 6016वा फेटा काशीलिंग लोखंडे यांना फेटा म्हणजे संपूर्ण लोखंडे परिवाराला फेटा, मानाचा फेटा बांधून
हितली जरा साईड घ्या बघा.
बघा मामा, इथली इथली साईड घ्यायला वा.
मानाचा फेटा बांधून रावसाहेब आप्पा मगर सन्मान करतायत आणि कुस्ती लागते.
आप्पा धुलुगडे,
आप्पा दुलुगडे खुडूस,
रोहित क्षीरसागर तांबवे,
गोविंद क्षीरसागर तांबवे
या कुस्तीला ट्रॉफी आहे.
या कुस्तीला मानाची ट्रॉफी. माऊली भाऊ त्या कुस्तीसाठी पंच आहेत. मल्ल सम्राट रावसाहेब आप्पा मगर मानाचा फेटा बांधून या ठिकाणी काशीलिंग लोखंडे यांचा सन्मान करतायत. खरोखर जो या लाल मातीसाठी जगतो, लाल मातीची सेवा करतो, त्याच्यासाठी रावसाहेब आप्पा मगर यांचा हा मानाचा फेटा असतो. संपूर्ण आयुष्य ज्या व्यक्तिमत्वाने या लाल मातीत घालवलं असे राजश्री शाहूराजांची विचारधारणा जोपासणारं व्यक्तिमत्व म्हणजे मल्ल सम्राट रावसाहेब आप्पा मगर, मगराचं निमगाव. लोखंडे परिवाराचा मानाचा फेटा बांधून आप्पा सन्मान करतायत. हो हो, पृथ्वीराज कुस्ती करा आणि कुस्ती लागते. दत्ता डेरे गारा कोले, ओंकार गोगरे, कुस्तीला प्रारंभ. जाहिरातवरचे पैलवान आपल्याला पुकार केलेला आहे, ताबडतोब चला. स्पेशल कौतुक मानाचा फेटा ज्ञानदेव लोखंडे वस्ताद यांना योगेश ठवरे, रणजित जंजी, प्रवीण लोखंडे, हनुमंत ठवरे, सोनू शिंदे यांच्या वतीने ज्ञानदेव नाना लोखंडे यांचा सन्मान होईल. आणि मल्लाचा फेटा बांधलेला आहे. काशीलिंग लोखंडे यांना मानाचा फेटा बांधून सन्मानित केलेला आहे.
दोघं
ए मोठी कुस्ती लावायच्या चला की.
बाबा घुले हात वरती का चल समोर. कुस्ती कोणावर आहे?
पाय मारा तुम्ही पाराच्या आत पण.
मुरगुडचा गाडी राहतो. हा, नाव सांग. ट्रॅक्टरवाले मामा आता ट्रॅक्टर बाहेर घ्या. हनुमंत केंगार, आलम काजी, रंगनाथ गोरवे, ज्ञानदेव कुलार,
ए पाय मारा, पाय मारा, पाय मारा, जाता बाहेर. ए राहू द्या.
पीडी ठवरे, आत या ठवरे साहेब, माऊली आत या, गणपत ठवरे आत या.
कुस्ती लावण्यासाठी अतिशय मोठी कुस्ती चांगली आहे. आपला इनाम किती आहे या कुस्तीचं?
4000 रुपये.
रामभाऊ माने आत्या 4000 रुपये इनामाची कुस्ती आहे. बाजार फिरल्याशिवाय बाजार कळत नाही किती रुपये इनामाची कुस्ती कोणाची केवढ्या लावायची. नामदेव मोठे साहेब आत्या, उत्तम मोठे आत्या हो असतील तर 4000 रुपये इनाम ठेवला या कुस्तीला. चला पहिल्यांदा मध्ये चला, मध्ये घ्या दाना बापू, दाना बापू मध्ये घ्या कुस्ती. पाच कोण आहे ना या कुस्तीला?
दोन्ही पैलवान चांगले आहेत.
निवृत्ती कुलवात्या माऊली या की
अण्णासाहेब कुलाळांचे चिरंजीव.
हार जितीची पर्वा न करता कुस्ती करा. कुस्ती खेळ आहे, दोन लढणार, एक पडणार एक पाडणार, पण पडला का पाडला यापेक्षा लढला कसा हे महत्वाचं आहे. पुन्हा कुस्तीला समोरासमोर सुरुवात झालेली आहे. आज मैदान खचाखच गच्च भरलेला आहे. अर्जुन दादा इथं हजर आहे. खऱ्या अर्थाने या सोलापूर जिल्ह्याच्या कुस्तीला योगदान दिलं ते सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेबांनी. 1976 ला महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन अकलूजला झालं. तसं 76 साली अधिवेशन नांदेडला होणार होतं, पण नांदेडकरांनी अचानक असमर्थन दाखवलं आणि कुस्ती महर्षी मामासाहेब मोहोळांनी शब्द टाकला सहकार महर्षींना, पाटील साहेब, मोहिते पाटील साहेब, स्पर्धा तुम्हाला घ्यावं लागते. शिवतीर्थ आखाडा बांधून झाला होता. अगदी 15 ते 20 दिवसात तयारी केली आणि महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 76 ला अकलूजला झाली. हिरामन बनकर महाराष्ट्र केसरी झाले. पुणे जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा गेली. तेव्हापासून या माळशिरस तालुक्याला खऱ्या अर्थानं, या सोलापूर जिल्ह्याला खऱ्या अर्थानं कुस्तीचं वैभव प्राप्त झालं. दोन महाराष्ट्र तिकडं दोन मुली लढतायत, रणरागिणी वाघिणी लढाई लागलेली आहे. प्रत्येकाला वाटतं मुलगी कलेक्टर झाली पाहिजे, तहसीलदार झाली पाहिजे, इंजिनियर झाली पाहिजे, वैमानिक झाली पाहिजे, मग पैलवान का होऊ नये. आता मुली कुस्ती क्षेत्रात अग्रेसर झालेले आहे. 125 कोटीचा भारत देश, पदकापासून भारत देश वंचित होता. एका मुलीने शान राखली, साक्षी मलिक नावाची मुलगी, आणि कुस्ती पंचाच्या निर्णयानुसार बरोबर सोडवलेले. दोन्ही कन्यांसाठी सर्वांनी टाळ्या करा. आणि विनोभाऊ सरगर यांच्याकडून दोन्ही महिला कुस्तीपटूंना बक्षीसही दिलेलं आहे. धनाजाबा लोखंडे यांच्याकडूनही दोन्ही मुलींसाठी 100-100 रुपयाचं बक्षीस.
आणि ऍडव्होकेट शहाजी ठवरे साहेब यांच्याकडून 200 200 बारकी लावून घ्या किती लगेच छोटी मुलींची. बापू ठवरेची कन्या आहे का त्यात एक? हा, दोन पोली पैलवान केले.
प्रभाकर लोखंडे यांच्याकडून ठवरे
शहाजी बापू डवरे यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस राजेश्वरीसाठी.
पैलवानला 100 रुपयाचं बक्षीस.
राजेश वाघमोडे हात वरती करा.
शहाजी काका ठवरे यांच्याकडून दोघी पैलवानला, महिला पैलवानला 2-2.
काका पवारच्या मार्गदर्शनाखाली सराव करतोय आणि हा रोहन वंडे आदमापूर जवळचा मुरगुड संत बाळूमामाच्या देवालयाच्या जवळचा हे मुरगुडचा पैलवान दादा लवटे NS कुस्ती कोच यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करतोय. अशी कुस्ती आज घडवून आणली ज्ञानदेव नाना लोखंडे. एक कुस्ती लागते अविनाश लोखंडे हा खुडूसचा ज्ञानदेव नानाचा चिरंजीव विरुद्ध गणेश कनसे अशी कुस्ती लागते आणि याच्यावर चांदीची गदा आहे.
आणि राजकर पंच आहे.
पांच अनिल रासकर हात वरती करावं.
लोखंडे यांच्याकडून दोन्ही महिला पैलवानला 100-100 रुपये बक्षीस आले.
आणि तिकडं छोटी कुस्ती चालू आहे. सुरेश ठवरे यांच्याकडून अविनाश लोखंडेला 100 रुपये.
अभिजित वाघ सर आत या की हो, नाना बोलवताय. अभिजित वाघ सर.
उद्योगपती
नारायण निकम यांच्याकडून दोन्ही महिला पैलवानला 100-100 रुपये.
ज्ञानदेव पिंजारे यांच्याकडून 200 रुपये अविनाशला.
आणि कुस्तीला प्रारंभ होतोय, कुस्ती चालू होते. तिकडे निकाल उचलण्याचा प्रयत्न, टांग लावण्याचा प्रयत्न हुकलेला आहे. दरम्यान कुस्ती कडेला गेलेली आहे. फक्त शांतता राखा एवढीच विनंती.
ए पैलवान, पंचायत ऐकायचं दिसलं तर खेळू नका.
समाधान जंजे, रघुवीर शिंदे
या लवकर.
मित्रमंडळ कुस्ती लावण्यासाठी या.
ते झालेलं आहे.
पंचायत समितीचे अध्यक्ष अजय सकट साहेब यांचा या ठिकाणी सन्मान होईल. सकट साहेबांना विनंती, आपण आखाड्यात चला, आपला सन्मान होईल. शाबास.
इकडे बघा सगळे, पुढे बघा. ओ वस्ताद, पुढे बघा.
आणि या सवाला अर्जुन पाटील दादा उपस्थित झाले आहेत, त्यांचा कुस्ती मैदानच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे.
शबास शबास. एक चान बच गयो. पंचाचा निर्णय.
हो हो हो.
अर्जुन सिंह मोहिते पाटील दादा.
राहिला असेल, एखादा पाहुणा राहिला असेल, एखादा वस्ताद राहिला असेल तर लोखंडे परिवाराच्या वतीनं सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो नानाच्या वतीनं.
ज्ञानदेव बनकर, ज्ञानदेव बनकर बोलवा.
ज्ञानदेव बनगर आत या, तुळशीराम बोरकर आत या, साहिल कदम हात वरती कर आणि ओम मोरे अशी कुस्ती लागते. एक जबरदस्त कुस्तीला प्रारंभ सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते आणि एक नंबरचे पैलवान यावो आता आखाड्यावरती वरती करावो. नारायण निकम साहेब पाच म्हणून नियुक्ती झालेली आहे त्यांची.
रायफलीच
गणेश काळे खुडूसचा पैलवान विरुद्ध आदित्य टिंगरे कुस्तीला सुरुवात. शबास शबास शबास. पंचाचा निर्णय.
हो, संपलेल्या कुस्तीमध्ये ज्ञानदेव लोखंडे वस्ताचा पत्ता रोहित लोखंडे हा पैलवान विजय झाला.
अर्जुन
बालाजी लोखंडे यांच्याकडून 100 रुपये, दत्ता ठेंगल 100 रुपये, सीताराम लोखंडे यांच्याकडून 100, शिवाजी लोखंडे 100 रुपये, युवा सेनेकडून 100,
चला एक कुस्ती घ्या, एक कुस्ती घ्या.
1000 रुपये बिनू सरगर कडून. आणि तुमचं नाव काय हो? खुडूसकर लोखंडे बंधू आणि त्यांचे सहकारी. अवघा रंग एक झाला, रंगे रंगला श्रीरंग. तर या महाराष्ट्रातली कुस्ती अखंडपणे एक खुडूसचं मैदान म्हणलं की जसं आषाढी आणि कार्तिकीला आळंदी ते पंढरपूर याच रस्त्यानं लाखो वारकऱ्याचा मेळा, तसा खुडूसचं मैदान म्हणलं की हजारो माणसाची इकडं वाटचाल चालू झाली सकाळपासून आणि उच्चाची पोषण घेतो. ओम माने पर तेवढा सावध आहे कदम आणि पंचाचा निर्णय. टाळ्या टाळ्या टाळ्या.
गतिमान कुस्ती चालू आहे. चकार गार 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 फिरायला लागलं. वा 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 वा, शबास शबास. कोणाचं मन दुखावलं असेल तर मोठ्या मनाने माफ करा. झालेली सेवा पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी अर्पण करतो आणि आमच्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माळशिरस तालुक्यातले वस्ताद मंडळी, पैलवान मंडळी आलेले असते, त्यांचं लोखंडे परिवाराचं खुडूस ग्रामस्थाच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
बाबतीत अभिलाषा. रेशमे लोखंडे आविष्कारला 200 त्यांनी हातात दिला. 100. हो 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 हो.
ऐका हलगीवाले, बक्षीस होते 2 मिनिट.
विष्णुराव साधे लाडगे 100.
कैलासवासी यांच्या समर्थ सर्जेराव थोरवे यांच्या मरणार्थ अभिजित थोरवे यांच्याकडून सचिन 500 रुपये बक्षीस आलेला आहे.
सुरेश मासाळ 500 रुपयाचं बक्षीस अविनाशला. तुकाराम तुकाराम.